सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून नुकताच अंदाज वर्तवण्यात आलाय. सतरा मार्च ते वीस मार्च या काळात पूर्व विदर्भातील गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यामधील काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, अमरावती, अचलपूर आणि अकोला या भागातही पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भात मात्र तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात सतरा मार्च ते वीस मार्च या काळात ढगाळ वातावरण राहील. एकवीस मार्चपासून राज्यात उन्हाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. पारा चाळीस ते एक्केचाळीस अंशापर्यंत पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.